हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर आज आहे गौरी आव्हान आणि माझ्या सगळी तयारी चालू आहे. गौरी लक्ष्मी घ्यायच्यात आतमध्ये. तर मी बायकांना फोन करून बोलवले, तर त्या येणार आहेत बायकांनी. माझा मेकअप चालला आहे. तर मी मेकअपसाठी काय काय वापरले ते फाउंडेशन आहे, ते माझ्या बहिणीनं मला दिलेले, पण मला कोणते ते माहिती नाही आहे. पण मी त्याच्या आधी म्हणजे निव्याचं वॅसलीन लावलं, कारण मी पहिल्यांदाच म्हणजे कितीतरी दिवसातून हे फाउंडेशन वापरते, तर काही चेहऱ्यावर ॲलर्जी उठू नये म्हणून मी आधी वॅसलीन लावलं आणि त्याच्यानंतर हे फाउंडेशन लावते. तर माझी तयारी चालली, बायका येतील. ह्यावेळेस काही जास्त घाई गडबड नाही आहे, कारण आपल्याला जास्त डेकोरेशन करायचं नाही आहे, काही नाही. तर मी अर्धा मेकअप सोडून कृतिका काय करते ते तुम्हाला दाखवते. तर कृतिकाला मी गौरीचं जे मंगळसूत्र आहे ते बाजूला काढून ठेव सांगितलेलं आणि सगळ्या समई ताट, देवाचं ताट ते सगळं मी काढून ठेवलेलं होतं घासून. आणि हे झोपलेत आणि हे परातीत मी गहू काढलेत की मला हे गहू गव्हामध्ये गौरी ठेवायची. आता मी बाहेर पण मी सगळी तयारी केली आहे, तुळस क ठेवली खाली, फरशी आहे माझ्याकडे ती, आणि त्या चांगली छान अशी रांगोळी काढलेली बॉर्डर अशी. तर अर्ध्यातनंच मेकअप माझा मी थांबवला आणि आता तुम्हाला दाखवते मी काय काय वापरलं ते. तर हे निव्याचं मी तुम्हाला आधी बोलली की हे निव्याचं जे वॅसलीन आहे ते मी पहिल्यापासून वापरते थंडीच्या दिवसात, हात पाय वगैरे असं म्हणजे तोंड जे फुटतं ना त्याच्यासाठी हे चांगलं आहे निव्याचं वॅसलीन, ते मी वापरते. तर ते आधी लावून नंतर मी फाउंडेशन लाव लावलं. तर तुम्हाला मी नंतर दाखवते माझा मेकअप कसा झाला आहे ते. तर हा साधा सिंपल आपला मेकअप आहे, मला ॲब्रो करायला पण वेळ भेटलेला नाही आहे. तर केला असाच साधा सिंपल आपला मेकअप. आणि हे तर मी तयारी केली आहे, बायकांची वाट बघत होती. बायका काय आल्याच नाही, ती चार वाजता यायला सांगितलं त्यांना, चार ते पाचच्या दरम्यान, पण त्या आल्या डायरेक्ट साडेपाच वाजता. आणि सर्वज्ञाची घाई चाललेली, माझं हे कुठे ते कुठे ते त्याच्या त्याला पण बाहेर जायचं होतं. आणि मी आदल्या दिवशी सगळी साफसफाई केलेली होती, भांडी वगैरे सगळी घासलेली होती सगळी, कारण मला नव्हते साफसफाई करायची, मूडच नव्हता. आणि सगळं कामं पण मी दुसऱ्या दिवशी म्हणजे आवरलेली, आदल्या दिवशी सगळी साफसफाई केली आणि दुसऱ्या दिवशी सगळी कामं लवकर आवरलेली, कारण गौरी आव्हाने म्हणजे लक्ष्मी आपल्याला घरात घ्यायच्यात. आणि ह्यावेळेस काय एवढं जास्त काही कामच नव्हतं मला डेकोरेशनचं, नाही तर मला सगळं एकटीलाच करावं लागतं, माझी सगळी घाई गडबड. आणि ह्या घाई गडबडीत ताट देवाचं ताट सजवायचं राहिलेलं होतं, म्हणजे आपलं हळदी कुंकू वगैरे फुलं बिलं ठेवायची होती. आधी म्हटलं देवाला म्हणजे आपण हे करावं, बत्ती लावावी देवाची आणि तिथून मग सुरुवात करावी. तर कृतिकाला मी कापूस सांगितलेला काढायला, तर तिने एक एकच कापूस समयांमध्ये ठेवलेला होता. तर म्हटलं ठीक आहे जाऊ देत, आता मी जर ते करत बसली तर मला परत उशीर होईल, म्हणून म्हटलं आधी जाऊ देत देवाला बत्ती लावते, नंतर समया लावते, नंतर देवाचं ताट सजवते. तर इथं माझे चाललेलं होतं आणि बायका तर आल्याच नव्हत्या, कारण साडेपाचपर्यंतचं टायमिंग होतं, त्या काय आलेल्याच नाहीत. म्हटलं तोपर्यंत ही आपली छोटी मोठी तरी कामं करून घेते. आणि आमच्या शेजारच्या बायका काय नव्हत्या, त्या पण गेलेल्या होत्या कुठंतरी बाहेर, त्यामुळे त्या नव्हत्या. म्हणून ज्या येणार होत्या त्यांची मी वाट बघत होती. आणि इथं मी हा कुंकू घेतला आणि हळद नव्हती म्हणून कृतिकाला बोलली की हळद घेऊन ये. आणि तर आज संध्याकाळी देवीला निवद करायचं आहे ती शापूची भाजी, बाजरीची भाकरी करतात खरं तर, पण मी बाजरीची भाकरी करणार नाही आहे, तर मी आज व ज्वारीचीच भाकरी करणार आहे. आणि इथं मी ओटीसाठी देवीच्या म्हणजे लक्ष्मीच्या ओटीसाठी हे खारी खोबरं सुपारी वगैरे का काढत होती. तर काय होतं माहिती आहे का, अशा टायमिंगला ना एक वस्तू असती तर एक वस्तू नसते. आता इथं मी शोधत होती ती खारीकच नव्हती. त्याच्यानंतर हे सगळं ताट मी सजवून घेतलं, समया लावून घेतल्या, देवाला पण बत्ती लावून घेतली, अशी छान वाटत होतं. आता म्हटलं त्या बायका आल्यानंतर ना आपण सुरुवात करायची. तर ते त्याच्यानंतर ना ही ओटीचं सामान मी काढलेलं होतं, कारण देवीचं वेगवेगळं म्हणजे लक्ष्मीचं वेगवेगळं ओटीचं सामान काढतात. आणि ह्यांनी शापूची भाजी घेऊन आलेले होते, तर ती मला नीट करायची होती. म्हटलं येईल संध्याकाळी सगळं काम झालं नीटनेटकं. आणि पालवी पण आणलेली होती दोन लक्ष्मीसाठी, आणि गजरा पण मी आपला काढला होता आपला असंच ठेवायला. आणि कृतिका फुलांचं काहीतरी करत होती, साईडला ठेव म्हणलेलं मी तिला, उद्या आपल्याला काहीतरी डेकोरेट करता येईल, पण काय ते आम्ही केलेलंच नाही डेकोरेट. म्हणलं काय जाऊ दे मरू देत. आणि ज्यांना ज्यांच्या घरी गौरी बसत नाही त्यांना काही माहिती नसतं कशी पूजा करायची काय करायची. तर ह्या दोघीजणी आलेल्या होत्या म्हणजे मग ज्या गौरी घेण्यासाठी, तर त्यांना काही माहिती नव्हतं, तर त्यांना सांगावं लागलं असं करा तसं करा. आणि पहिल्यांदाच त्यांनी असं बघितलं आहे गौरीला बाहेर घेतलेलं. मी ताटात हे परातीत गहू घेतल्याने गौरी दोन्हींना ठेवलं. नंतर ना आधी मी गणपतीची पूजा केली, नंतर ना मग तुळ तुळशीला वाहिलं, नंतर ना मग देवीला म्हणजे हळद कुंकू लावलं वाहिलं. आणि नंतर ना बाकीच्या दोघी तिघीजणी होत्या, मग त्यांनी पूजा केली देवीची. त्याच्यानंतर मग आम्ही देवीला म्हणजे घरात आणलं.
त्याच्यानंतर ना जी कोमल आहे ना, तिला मी सांगितलं की लक्ष्मीचे पाऊल तू काढ म्हणून. मग तिनं ते पाऊल म्हणजे काढले आधी. नंतर ना ती जे दुसरी माझी मैत्रीण आहे दिव्याची मम्मी, मग त्यांनी लक्ष्मी घेतल्या आणि मी त्यांना सांगत होते की तुम्ही असं करा तसं करा. खरं तर मीच घ्यायला पाहिजे होत्या लक्ष्मी, पण मग मी म्हटलं त्यांना माहिती नाही, जाऊ देत, म्हणजे त्यांना घेऊ देत लक्ष्मी, त्यांना बोलवले तर मग त्यांनी घेतल्या गौरी. आणि मग मी त्यांना हळदी कुंकू बाहेरच लावायचं होतं, खरं तर चुकलं माझ्याकडून. मग मी ते घरात त्या आल्यानंतर मग हळदी कुंकू लावलं आणि गौरी अशी जरा कललेली होती, कारण ती गौरी नीट बसतच नाही आहे. दोन्ही पण गौरी नीट बस सप्पई बसतच नव्हते. ज्यावेळेस मी स्टँडवर बसत होती ना त्यावेळेस पण मला कागद असे लावून ते गौरीला असं व्यवस्थित करायला लागायचं. तर त्याच्यानंतर मग खाली ठेवलं. मग मी त्यांना सांगितलं की मी गौरी उचलते, तुम्ही ते परात आहे ना तिथं पाठावर ठेवा, म्हणजे मी गौरींना व्यवस्थित त्याच्यावर ठेवते. कारण मला आहे ना असं काय करताना पूजा वगैरे काही करताना माझं थरथर अंग कापतं, कारण मला भीती वाटते की आपल्याकडून काही चूक होऊ नये, कारण हे देवाचं काम आहे ना, मग काहीतरी चूक होऊ नये असं जर मनात भीती असती, आपल्याकडून काहीतरी चुकू नये, काय पडू नये म्हणजे असं वाटतं. आणि त्या ह्या टायमिंगला ना काही ना काहीतरी म्हणजे माझ्याकडूनच काय माहिती भीती ना का कशामुळे असं घाबरल्यागत होतं आणि पडतंच काही ना काहीतरी. मग आम्हाला असं वाटतं की देवानं मला माफ करावं, देवीने मला माफ करावं. तर इथं चालली म्हणजे इथं गौरी वगैरे मी ठेवल्या. त्याच्यानंतर बायकांना मग आता बायका आल्या तर हळदी कुंकू त्यांना चहा वगैरे काहीतरी करावा. तर हे सगळं व्यवस्थित ठेवलं. आता मी देवींना गळ्यात घालणार होते हे जे मंगळसूत्र तुम्हाला दिसतंय ते काळ्या मण्यांचं, पण मी म्हणलं ते नंतर मी करेल, कारण आता बायका आहेत तर नको आत्ता काय करायला. तर मग मग हळदी कुंकू म्हटलं देवांना लावावं, देवांना लावल्यानंतर ना मग बायकांना लावावं, मग त्यांना चहा वगैरे करावा. त्या निघालेल्या लगेच, पण मी त्यांना थांबवून घेतलं, खायला चिवडा दिला, चहा पिला आणि थोडा वेळ बसल्या आणि मग त्यांच्या त्या घरी गेल्या, कारण त्यांना पाणी वगैरे भरायचं होतं. नंतर मी ही एक त्यांची मुलगी दिव्या, ज्यांनी लक्ष्मी आतमध्ये घेतल्यात त्यांची मुलगी. तर.
त्याच्यानंतरनं संध्याकाळी आम्ही देवीची आरती केली. आधी गणपतीची केली, नंतरनं देवीची केली. ह्यांना बोलली की तुम्ही ताट धरा, कारण घरात आहेत म्हणून नसते तर मला सगळं करावं लागतं ज्यावेळेस ते कामावर असतात तेव्हा. मग त्याच्यानंतर मग आम्ही आमची आरती चाललेली होती आणि मला आहे ना माझा स्वयंपाक राहिलेला होता, भाजी पण मी नीट नव्हती केलेली, सगळं आवरण्याच्या नादात भाजी पण राहिली होती. मला भाजी पण नीट करायची होती. आणि नंतर ना मग आरती गणपती झाल्यानंतर गौरीची चालू होती, तेव्हा मग मी मी आरती घेतली आणि ओवाळायला लागली. त्याच्यानंतर ना मग भाजीचं मला टेन्शन आलं, तर मी भाजी कधी नीट करू, माझ्या मनात ते विचार चाललेला होता, कारण उशीर झालेला होता, नऊ वाजलेले होते. आणि इथं मग मी देवाची आमची चालली बघा आरती कशी. तर इथं आरती बघा झाली आणि नंतर ना मग देवीला प्रसाद दाखवायचा होता, ती भाजी आणि भाकरीचा. आणि मग मी भाजी घेतली नीट करायला, तर सगळं व्यवस्थित झालं, असं छान वाटायला लागल्यानंतर भाजी नीट करायला घेतली, कारण ते माझ्या मनात चाललेलं होतं मी भाजी कधी नीट करू. आणि भाजी ही शापूची भाजी तीस रुपयाला पेंडी. मग नंतर मी भाजीचा नीट करून ब देवीला नैवेद्य दाखवला.